तर आज या ठिकाणी आपण एका प्रमुख मागणीला घेऊन माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देणार आहोत आणि त्या अनुषंगाने प्राथमिक स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी काही घोषणा आणि निदर्शनं या ठिकाणी करत आहोत. वास्तविक पाहता आपण पाहिलं की पाठीमागच्या 6 महिन्याभरामध्ये राज्यभरात प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पावसाचा त्या ठिकाणी जोर होता. अनेक शेतकऱ्यांची हातातोंडाशी आलेली जी काही पिकं आहेत ती पिकं त्या ठिकाणी जमीनदोस्त झालेली आहेत. याच्यातून मुलांच्या शिक्षणाचा खर्च, कुटुंबाचा खर्च, परिणामी शेतकऱ्याच्या ज्या काही गरजा आहेत त्या संपूर्ण गरजांवरती आणि कुटुंबावरती मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम झालेला आहे. आणि नुसता शेतकऱ्यांच्या कुटुंबावरच नाही तर त्याचा परिणाम राज्यावरती सुद्धा आणि देशावरती सुद्धा झालेला आहे. वास्तविक पाहता सरकारची जी काही भूमिका आहे ही भूमिका या ठिकाणी शेतकऱ्याला खरं तर आज सावरण्याची भूमिका असायला हवी होती, परंतु आपण पाहिलं शेतकऱ्यांच्या तोंडाला कशा प्रकारे सरकारने पानं पुसली गेली. आपली प्रमुख याची आज जी काही मागणी आहे की प्रत्येक शेतकऱ्याला जे काही नुकसान झालं असेल त्याचे पंचनामे करावेत आणि त्या पंचनाम्यांच्या अनुषंगानं एकरी 50,000चं नुकसान हे प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी दिलं जावं, अशी आपली ही आजची खरं तर प्रमुख मागणी आहे. बाकी अनेक प्रश्न आहेत ते सूरजनी या ठिकाणी मांडलेले आहेत. नोकर भरती असेल किंवा तरुणांसाठी रोजगार असेल, या सगळ्या बाबी आहेत त्याच्यामध्ये. परंतु आपण वस्तुस्थिती जर पाहिली राजू, तर राज्य सरकार मात्र शेतकऱ्यांच्या बाजूने आहे की आणखी कुणाच्या बाजूने आहे हे खरं तर आज आपल्याला स्पष्ट दिसत आहे. कारण आपण पाहिलं की राज्याची धोरणंसुद्धा त्या दिशेनं कुठल्या दिशेने पाऊल टाकतायत याच्यावरती आपण प्रामुख्यानं विचार केला गेला पाहिजे. माझी सरकारला सुद्धा विनंती आहे की शेतकरी ना शेतकऱ्याला कुठली जात आहे ना शेतकऱ्याला कुठला धर्म आहे, त्याच्यासमोर जे काय आसमानी संकट आलेले आहे हे संकट खरं तर या सगळ्यांच्या पलीकडं, अगदी राजकारणाच्या, पक्षाच्या, जातीच्या, धर्माच्या पलीकडे जाऊन हे आसमानी संकट खरं तर आपण त्यांच्यावरती आलेलं दूर केलं पाहिजे. त्याच्यासाठी त्यांना आपण आर्थिक स्वरूपाची जी मदत आहे ती तात्काळ आपण दिली गेली पाहिजे. वास्तविक पाहता राजकीय लाभ घेण्यासाठी अगदी ऐन इलेक्शनच्या तोंडावरती ज्यावेळेस 1500 रुपये देऊ केलं सगळ्या लाडक्या बहिणींसाठी, खरं तर ती देण्याची आवश्यकता होती किंवा नाही याच्यावरती फेरविचार व्हायला पाहिजे खरं. आणि आज शेतकऱ्याच्या समोर जी परिस्थिती आहे ही परिस्थिती मात्र अगदी बेकीची परिस्थिती येऊन थांबलेली आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना तातडीनं या ठिकाणी 50,000 रुपये एकरी मदत करावी असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. बंधूंनो, एक गोष्ट आपण लक्षात घ्या, एका बाजूने सरकार म्हणते आमच्याकडे पैसे नाही आहेत, आर्थिक परिस्थिती डबघाईला आलेली आहे. दुसऱ्या बाजूने जर आपण विचार केला तर आत्ता जो काय नाशिकमध्ये येऊ घातलेला कुंभमेळा आहे राजू, या कुंभमेळ्याला गव्हर्नमेंटच्या वतीनं 1000 कोटी रुपये जाहीर केलेले आहेत. कधीच म्हणजे साधारणतः 6 महिन्यापूर्वी का वर्षभरापूर्वी नाशिक महानगरपालिकेने 600 कोटी घोषित केले, 750 कोटीचं बजेट नाशिक महानगरपालिकेने मांडलं, तर त्याच्यामध्ये 600 कोटी आम्ही देणार अशी त्यांनी पण घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांना मात्र किती द्यायचं असं ठरवलंय गव्हर्नमेंटनी, 2200 कोटी.
खरं तर हे आपल्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालणार आहे. सरकार नेमका कुणाला जागवायला निघालेलं आहे? सरकारचा नेमका अजेंडा काय आहे? म्हणजे इथलचा शेतकरी जागवायचा आहे का इथलची कुठली अजून एखादी व्यवस्था जागवायची आहे? आणि सरकारच्या डोक्यामध्ये नेमका काय प्रकार आहे? एका बाजूला हजारो तरुण रस्त्यावरती उतरत आहे, आम्हाला रोजगार द्या, आमच्या हाताला काम द्या. उच्च शिक्षणाचा या ठिकाणी काय बट्ट्याबोळ आहे ते आपण पाहिलेलं आहे. बेरोजगारीचं प्रमाण आज 65-70% पुढे चाललं आहे राज्याचं, तरीसुद्धा इथलचं government कुठल्याही प्रकारे या प्रश्नांकडे गांभीर्याने पाहायला तयार नाही आहे. परंतु इथं मात्र 1600 कोटी आणि 2200 कोटीचं कम्पेअर जर करायचं म्हटलं तर शेतकऱ्यांसाठी 2200 कोटी हे काहीच नाही आहे आणि इकडं कुंभमेळ्यासाठी तुम्ही 1600 कोटी जाहीर करताय, म्हणजे शेतकऱ्यांची तुलना तुम्ही कुठं करताय तुम्ही? हा खरं तर माझ्यासारख्याला आज मुख्य पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून गव्हर्नमेंटला माझी विनंती आहे की इथलचा शेतकरी जगला तर तुमचे इथलचे राजकारण जगल, तुमचं राजकारण जगलं तर तुमचं पक्ष जगल, तुमचे ते अजून काय कोणी बा भक्त वगैरे असतील ते जगतील. त्याच्यामुळे पहिला शेतकरी जगवा, त्याच्यानंतर बाकीचे जे काय आहे ते तुम्ही करा. आज ह्या सरकारची अवस्था एवढी दयनीय झाली राजू, तर जागतिक बँकेचे कर्ज स्वप्न त्याच्यावरती म्हणजे 216 कोटी 36 लाख 89 हजार कोटीच्या पुढं कर्ज ह्या देशावरती आहे जागतिक बँकेचं. हे भयानक आहे. आपल्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत ह्या गोष्टी येत नाहीत आणि आपण त्याच्या संदर्भात विचारही करत नाही. इव्हन सरकार आपल्याला तसा विचारही करू देत नाही, कारण तुम्ही कायमस्वरूपी बेरोजगार जर राहिले तर सरकारला माहिती आहे आपले झेंडे फिरवायला आणि आपल्या दंगलींमध्ये दगडी घालायला हीच लोक असणार आहेत बेरोजगार. त्याच्यामुळे सरकारचं हे ठरवून चाललेलं आहे का असं माझं स्पष्ट मत आहे. एका बाजूला तरुणांच्या जे काही पालक शेतकरी म्हणून जे पालक आज संकटामध्ये आहेत त्यांनाही मदत करायची नाही, ज्या पालकांचे तरुण सुशिक्षित आहेत, ज्या पालकांचे विद्यार्थी सुशिक्षित आहेत त्यांनाही रोजगार द्यायचा नाही, त्यांच्या हाताला काम द्यायचं नाही. आणि दुसऱ्या बाजूला मात्र बघा, म्हणजे काही कारण नसताना आरक्षणाचे मुद्दे काढतायत, जातीचे मुद्दे काढतायत, धर्माचे मुद्दे काढतायत. आणि विशेष करून ह्या सरकारचं एक धोरण बघा, सगळ्या ज्या काय उच्च स्तरीय ज्या संस्था आहेत ह्या संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप होताना आपल्याला दिसतोय. अहो कालचंच उदाहरण घ्या ना, म्हणजे आपले जे काही सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत गवई साहेब, यांच्यावरती एक माणूस हल्ला करतो, त्या माणसावरती साधी कारवाई सुद्धा नाही. का नाही गव्हर्नमेंटनी त्या ठिकाणी सुमोटो लागू करून तक्रार एखादी दाखल केली सोमनाथ? का नाही गव्हर्नमेंटच्या एखाद्या संस्थेने तशा प्रकारे तक्रार दाखल केली? तिथलचं बार कौन्सिल काय करतंय, त्यांनी का नाही तक्रार दाखल केली स्वतःहून? असं काही झालेलं नाही. आणि मग अशा लोकांना, अशा प्रवृत्तींना तुम्ही उघडपणे पाठिंबा देताय, उघडपणे तुम्ही ह्या लोकांचं संरक्षण करताय. आणि इथं मात्र शेतकरी साधी मागणी घेऊन आले तुमच्याकडं की आमच्या झालेल्या पिकाची नुकसान द्या बाबा, आमच्या झालेल्या पिकामधून आम्हाला ज्या नुकसानीमधून आम्हाला सावरण्यासाठी मदत हवी ती मदत तुम्ही द्या, एवढंच फक्त सरकार शेतकऱ्यांची मागणी आहे. परंतु सरकार याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे इंटरेस्ट दाखवायला तयार नाही आहे. स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी मात्र त्यांनी पाठीमागच्या इलेक्शनच्या अगोदर विधानसभेच्या मोठी घोषणा करून मोठं पॅकेज जाहीर करून पदरात पाडून घेतं सगळं. पण आज इथं मात्र शेतकऱ्याचा काही फायदा नाही राजकीयदृष्ट्या असं त्याला जर वाटतंय म्हणून कुठल्या प्रकारे शासनाच्या बाजून धोरण घ्यायला तयार नाहीत. तर माझं या निमित्तानं स्पष्ट म्हणणं आहे की आज आम्ही शांततेच्या मार्गाने तुमच्यापर्यंत निदर्शनाच्या माध्यमातून हे सगळं कळवतोय की इथलच्या शेतकऱ्याला तुम्ही कमजोर समजू नका. ज्या वेळेस प्रसंग येईल त्यावेळेस लक्षात घ्या, आपल्या शेजारच्या 5-6 राष्ट्रांमध्ये हे सगळं घडलेलं आहे. जेव्हा जनसामान्यांचा उद्रेक होतो, आपण नेपाळ पाहिलेलं आहे, आपण पाकिस्तान हे पाहिलेलं आहे. आम्हाला भारतीय लोकांना भारतीयच राहू द्या, आम्हाला कुठल्या धर्माच्या कुठल्या जातीच्या चौकटीमध्ये अडकवू नका. कारण शेजारच्या पाकिस्तानचं उदाहरण आहे आपल्याकडं. सगळा देश पाकिस्तान म्हणजे मुस्लिम धर्माचा आहे, पण तिथं की काय अवस्था आहे. शेजारचाच नेपाळ बघा, बहुसंख्य हिंदू आहेत, पण आज नेपाळमध्ये काय अवस्था आहे, सर्वसामान्य नागरिक रस्त्यावरती उतरून काय त्या ठिकाणी करतोय हे उघड्या डोळ्याने जगाने पाहिलेलं आहे. भारतामध्ये अशी परिस्थिती यायला वेळ लागणार नाही, कारण जनतेला आज 2 टायमाच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न पहिला सोडवावा, त्याच्यासाठी शेतकऱ्याला पहिल्यांदा मदत करावा, याचा खरं तर उद्रेक होऊ देऊ नये असं माझं या ठिकाणी गव्हर्नमेंटला या ठिकाणी कळकळीची विनंती आहे. आपल्या देशामध्ये सर्वोच्च असलेली लोकशाही आहे, ती सर्वोच्च लोकशाही कायम आपल्याला नांदवायची असेल, त्या ठिकाणी कायम या ठिकाणी आपल्याला जर वाटत असेल की हा सगळा संपूर्ण धार्मिक, जातीय, सामाजिक सगळा सलोखा या ठिकाणी राखायचा असेल तर इथलचा शेतकरी नावाची जी काय जात आहे ती आपण वाचवली पाहिजे. एवढी या ठिकाणी माझं सरकारला विनंती आहे. आपण ते या निमित्तानं खरं तर त्याची नोंद घ्याल असं या ठिकाणी आपले मी सरकारला सांगतो. आणि हे नाही झालं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी गावोगावी त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरतील आणि आपल्या विरोधामध्ये भूमिका घेतील असं माझं या ठिकाणी ठाम मत आहे.